चिखलावडे येथे शेळ्यांवर बिबट्याचा हल्ला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. भोर तालुक्यातील चिखलावडे येथे शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना दिनांक चोवीस रोजी घडली आहे. चिखलावडे येथील शेतकरी संदीप सखाराम पवार हे आपल्या शेळ्या चारण्यासाठी भरत मारुती कोंढाळकर यांच्या मालकी गटात घेऊन गेले होते. सदर शेतकरी माळ रानावर बसले असताना अचानक शेळ्या दुसरीकडे पळून गेल्या, परंतु याकडे त्यांनी दुर्लक्ष केले आणि सायंकाळी शेळ्या घरी येऊन जात नसताना चार शेळ्या कमी दिसू लागल्याने शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची बाब लक्षात आली. दुसऱ्या दिवशी शोध घेतला असता एक शेळी मृत अवस्थेत आढळून आली. असाच प्रकार पंधरा ते वीस दिवसांपूर्वी देखील घडला होता. त्यावेळी सुद्धा त्यांच्या तीन शेळ्या बिबट्याने फस्त केल्या होत्या. सदर घडलेल्या घटनेमुळे संदीप पवार या शेतकऱ्याचे नुकसान झाले असून त्यांनी वनविभागाशी संपर्क साधला असता त्वरित संबंधित प्रशासनाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. तरी शेतकऱ्यास जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आज आमच्या गावचे युवक शेतकरी मेंढपाळ संदीप सखाराम पवार हे खाजगी शेतामध्ये शेळ्या चारत असताना बिबट्या सदृश्य प्राण्याने किंवा वाघाने शेळ्यांच्या कळपावरती झडप घालून त्यांच्या कळपातील चार शेळ्या अ, नाहीशा झालेल्या आहेत किंवा त्या सापडल्या नाहीत. चारमधली एक शेळी आमच्या हातामध्ये लागली आणि तीन शेळ्या काय सापडत नाहीत. असाच प्रकार एक पंधरा दिवसापूर्वी त्यांच्याच कळपावरती झाला होता. त्यांच्या कळपातील शेळ्या तीन शेळ्या गायब झाल्या, परंतु त्या शेळ्या न सापडल्यामुळे आम्ही त्यांचा पंचनामा करू शकलो नाही किंवा शासनास माहिती देऊ शकलो नाही. आज आम्ही अ, भोरचे व वन विभागाकडे मुंडे साहेब आणि जयश्री पवार यांच्याशी संपर्क साधून त्यांनी तात्काळ त्यांचे कर्मचारी मांढरे यांना पाठवून स्थळ पाहणी व पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी पाठवलेले आहे आणि या क्षणाला आता पंचनामा झालेला आहे आणि शासनाने सदर शेतकऱ्याला अ, असे चांगल्या प्र प्रकारे नुकसान भरपाई द्यावी व या वन्य प्राण्यांपासून होणारे शेतकऱ्यांचे नुकसान थांबवावे याच्यासाठी काहीतरी करावे अशी आमची ग्रामस्थ चिखलावड्यांच्या वतीने अ, शासनास अ, कळकळीची विनंती.